Good morning. आज गणपतीचा दिवस सहावा, आज गौरी पूजनाचा दिवस आहे. खरं तर 3 वाजेपासून लाईट गेली, ते अजून काही आलेली नाही आहे, पण आपलं काय आज आवरलेलं आहे सगळं. पण घरातल्या सगळी लोक आपापली कामं करत आहेत. जसं पतू आणि समीर आता लव मामाला हॉस्पिटलमध्ये डबा द्यायला गेलेत. पप्पा मोठे, बाबा मोठे, सगळी स्वतःची स्वतःची कामं करतात. मम्मा इथे दुर्वा नीट करत बसलेली आहे गणपतीसाठी. परत आज वंशाची तयारी करायची, पण पाणी लाईटीचा काही पत्ता नाही, त्याच्यामुळे पाण्याचाही प्रॉब्लेम होऊ शकतो. बघूया आता काय होतंय. आपण आता काय करायचंच नाही, आपण असंच बसायचं आहे नॉर्मल शांतपणे. आता आम्ही गौरीची अंघोळ झाली म्हणून आमची रांगोळी काढायची सुरुवात झालेली आहे. बघा, रांगोळी काढते, ती कलर भरते. आणि आमची अजून मोठी रांगोळी आज गौरी गणपती. आम्हाला काही एवढी काढता येत नाही, पण आम्ही प्रयत्न फक्त करतो. ही बघा, आता आम्ही काढलेली आहे कशी तरी रांगोळी. आणि ही फक्त गोळ्या काढायचं काम करत होती मगाशी. काय आपली रांगोळी काढून झालेली आहे.
काय नुसते रांगोळ्या खाली हे करताय.
आज गौरी पूजन.
त्याच्यात हळद बिळद टाकली की पाण्यामध्ये?
हो टाकलीस, थांब बघते. तर आज गौरी पूजन आहे. हो टाकली आहे. आज गौरी पूजन आहे, तर मम्मा वंशाची तयारी करत आहे. एक सूप तयार झालेला आहे, ते सगळं तिने कटिंग करून ठेवलं. आता सुपाना दोरा बिरा, त्या सुपाचा दोरा बाकी आहे, तर ते सगळे असे वाण तयार करून सुपं तयार करत आहे.
किती वेळा गणपतीचा तिला विचार.
7 वेळाच असेल ना.
मग तिला विचार.
हां, हे एक झालं, हे दुसरी तयारी करते. गौरी पूजन तर गौरीच्या वंशासाठी सुपात म्हणजे आपल्या वाणात आपल्या वडे ठेवण्याची पद्धत आहे. तर तेच वड्यांची तयारी झाली, अर्धे वडे झाले, ते मम्मी आता वाणात ठेवते. आता या बाकीचे होत आहेत. खरं तर आजच्या दिवशी सण साजरा केला जातो, पण आज आपला वार गेलाय खाण्याचा.
ए हो, तेवढं कांद्याचा वास गेला, हे अजून कमी कर.
तू काय करतेय?
बरोबर.
काय आहे? कोबी?
कोबी, तुला कोबीची भाजी. फुगू दे तुझा पोट.
नको अगं, पाणी नाही आहे, पोट फुगला तर.
चालून चालून फुगू दे, फुगू दे.
तर वड्यांची तिकडे तयारी होते आणि मग इथे सूप पूर्ण तयार होऊन होईल आणि मग आपण तयार व्हायचं आणि मग खाली गौरी पूजनाला जायचं.
नानीची गवर गणपती. ही पाटेकरांची गवर गणपती. हा देसाईंचा गणपती. ही आयाची गवर गणपती.